स्वच्छ आणि सुंदर शहर असलेल्या Vaijapurची ओळख आता कचऱ्याचे ढिगार असलेलं शहर अशी झालेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात, हा कचऱ्याचा ढिगार आहे. येथून काहीच मीटर अंतरावर इथे हा दवाखाना आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हा दवाखाना आहे इथं आणि या दवाखान्याच्या जवळच हा मोठा कचऱ्याचा ढीग आहे. Vaijapur शहरात अनेक ठिकाणी अशाच प्रकारे कचऱ्याचे ढीग साचून आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात कचरा शहरात साचून आहेत, मात्र याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं दिसून येत आहे. अनेक वेळा हा कचरा साफ झाला, मात्र पुन्हा नव्याने त्याच ठिकाणी ते कचऱ्याचे ढीग बनत आहेत. नगरपालिका प्रशासन हा कचरा या ठिकाणी जमा होण्यापासून थांबवण्यात अपयशी ठरलेला आहे आणि आता उद्यापासून स्वच्छ सर्वेक्षण हे सुरू होणार आहेत. शहर स्वच्छ राहावं म्हणून आता प्रशासकांनी एक समिती बनवली आहे, जी Vaijapur शहराच्या स्वच्छतेबाबत आता देखरेख करणार आहेत. गेल्या 6 महिन्यात जर आपण चित्र पाहिलं शहराचं, तर मी मराठीच्या माध्यमातून आपण अनेक बातम्या पाहिल्या की ज्यामध्ये Vaijapur शहराचं कचऱ्यामध्ये रूपांतर झालेलं आपण दाखवलेलं आहे आणि हे त्याचं उदाहरण आहे. आपण 2 ते 3 महिन्या अगोदर याच भागातील कचऱ्याची एक बातमी लावली होती आणि आता पुन्हा काही महिन्यानंतर आता जशाचा तसाच कचरा पुन्हा इथं साचलेला आहे. याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येवर बिलकुल बोलत नाहीयेत आणि एकीकडे जनता या कचऱ्यामुळे त्रस्त झाली आहे. जनतेचं आरोग्य हे या कचऱ्यामुळे धोक्यात आलेलं आहे. या सर्व बाबींवर कोण लक्ष घालणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मात्र आता उद्यापासून सर्वेक्षण सुरू होणार आहे. संपूर्ण तालुक्यात आता Vaijapur शहर आता स्वच्छ दिसन, मात्र हे केवळ सर्वेक्षण होण्यापुरतंच होतं की काय असाही प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या समस्येबाबत आपल्यासोबत याच परिसरातील नागरिक आहेत. काय सांगाल, इथं किती मोठ्या प्रमाणात कचरा जमा होतो आणि हा किती महिन्यात कचरा साचून राहतो?
कारण की इथं लोक येत नाही आमच्याकडे साफसफाई करणारे कर्मचारी इकडले नगरपालिकेचे, कारण की इकडं खूप मोठा कचरा जमा होतो, खूप मोठी गंदगी जमा होते इथं. तर इथं 8-8 दिवस 15-15 दिवस लोक इकडं साफसफाई करायला येत नाही.
इथं दवाखाना आहे जवळपास, त्यांच्या आरोग्याला धोका आहे का?
हो, जवळपास हो, तो पण धोका आहे, कारण की डास मच्छर खूप खूप इथं जास्त आहे.
काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला पण याचा धोका आहे ना, कारण ते मच्छर तुमच्या घरापर्यंत पण येतात.
मग हो, तर माझं म्हणणं असं आहे का इकडं कधीही साफसफाई नगरपालिका इथं करत नाही, तिकडे करते पण इकडे करत नाही आमच्याकडं.
कचऱ्याचा हा प्रश्न केवळ याच परिसरात नव्हे तर संपूर्ण शहरात उद्भवलाच आहे. यासोबतच नाल्यांची सफाई देखील योग्यरित्या होत नाहीये. Vaijapur शहरातील शास्त्रीनगर भागात कचऱ्याची समस्या तर आहेच, मात्र याच परिसरात नाल्यांची सफाई न झाल्याने या भागातील नागरिकांच्या आरोग्याला देखील मोठा धोका निर्माण झाला आहे. गेल्या 6 ते 8 महिन्यांपासून या भागातील नाल्यांची सफाई देखील झालेली नाहीये, ज्यामुळे या भागातील नागरिकांच्या आरोग्यालाही मोठा धोका निर्माण होत आहे.
तुमच्या घरामागे ज्या नाल्या आहे ते साधारणतः किती महिन्यांपासून साफ झालेले नाही?
6 ते 8 महिन्यापासून साफ झालेले.
त्या एवढ्या दिवसापासून साफ झाले नाही, तिथं मच्छर वगैरे काही झाले असेल त्याच्यामुळे काही आरोग्यास धोका?
खूप खूप मच्छर, खूप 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 धोका आहे. मच्छर तर खूप झाले, दिवसा बसून देत नाही.
तुम्ही याची कुठे तक्रार केली होती?
काय नगरसेवकाला सांगतो, बाकी कोणाला सांगायचं आहे.
त्यांनी पण याची दखल घेतली साधारणतः इथं समोर पण मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला राहतो, महिन्यानुमहिने पडलेला राहतो.
नाही घेतली तर. तो जेव्हापासून नाल्या साफ झाले नाही तोपर्यंत तेव्हापासून ते कचरा कोणी उचलत नाही.
आता मागे साधारणतः 1-2 वेळेस साफ झाला.
हा झाला असेल, पण म्हणजे एवढं आहे ते प्रमाण तसंच आहे परत.
तर ही समस्या केवळ याच भागात नव्हे तर संपूर्ण शहरात देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्यापासून Vaijapur शहरात स्वच्छ सर्वेक्षण सुरू होणार आहे. शहरात स्वच्छता राखण्यासाठी नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी अशा 24 जणांची नियुक्ती प्रशासकांकडून करण्यात आली आहे. सर्वेक्षण पूर्ण होईपर्यंत ही नियुक्ती करण्यात आली असून किमान सर्वेक्षण होईपर्यंत तरी Vaijapur शहर स्वच्छ राहील असं तरी सध्या दिसून येत आहे. मात्र सर्वेक्षण करणाऱ्यांनी केवळ मुख्य रस्त्यावरच सर्वेक्षण न करता शहरातील सर्वच भागात जाऊन पाहणी करायला हवी असा सूर तरी सध्या नागरिकांमधून येत आहे.